नेहमी मार्ग चांगला दाखवतात. तुम्ही बघा, एखादा जरी साप ना दिसू द्या आपल्याला, नुसती सापाची कातण दिसू द्या, तरी त्या कातणीची भीती वाटते आपल्याला. साप असतो का? साप नसतो. नुसती कातण आहे, ती कातण हातात घ्यायला सुद्धा माणसाला भीती वाटते, इतकी भीती वाटते. मग ते साप बघितल्यानंतर किती भीती वाटते. तसं संतांनी एक जाताना आपल्याला सर्परूपी भीती घालून तुम्ही चांगल्या मार्गाने जावा. काय करा? चांगल्या मार्गाने जावा. मग कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम. बरेचसे संत आहेत, पण कुठल्याच संताला नाग नाही. तुम्ही दर्शन घेताना बाळूमामापाशी नाग बघत जावा. काय करत जावा, तिथं नाग आहे बघा. संत सांगणार, जितकं जितकं विष आहे तितकं तितकं आमच्याजवळ राहू द्या आणि चांगलं तेवढं तुम्ही घेऊन जात जावा. काय करत जावा? चांगलं तेवढं तुम्ही घेऊन जात जावा. मग असं करता करताना त्यावेळेला ते भीम देवाची मोठी व्हायला लागली. त्या कौरवाने ठरवलं, आंघोळीला जायचं, त्याला पाण्यात बुडवून मारून टाकायचं भीमाला. पण ते असं पावसाला बुडवायचे बुडवायचे, पण भीम मरतच नव्हता, मरत नव्हता. म्हणून या कौरवांनी एके दिवशी काय केलं, याला असा बुडवायचा, त्याला विष घालायचं, मग बुडवून टाकायचं. म्हणून भीमाला लाडू जास्त आवडत होते. त्या लाडूत विष घातलं, ते भीमाला खायला घातलं. भीम बेशुद्ध झाला, दगड बांधला आणि भीमाला त्या डोहामध्ये नदीत बुडवलं यांनी. धर्मधर्माचा योग असा, काय सांगू आता संताचे उपकार. हे संत सांगत असतात, किती जरी संकट आली तर भगवंताला तेवढं विसरत जाऊ नका, संताला विसरत जाऊ नका. योग असा धरपकडी करण्यात असताना ते दगड निसटून पडला भीमाच्या. भीम पोहत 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 समुद्राला जाऊन पोहोचला. समुद्राला जाऊन पोहोचला. त्यावेळेला हे नकुल, सहदेव, अर्जुन आणि धर्म होते. त्यांनी सांगितलं, तुमची आई, भीम बुडला ती वरती आला नाही, आला नाही, त्याचा अर्थ भीम मेला हे सिद्ध झालं. त्यावेळेपासून कुंतीनं अन्नवर्ज्य केलं, माझ्या मुलाचं असं का झालं म्हणून. आईला फार प्रेम असतं मुलाबद्दल आणि आईसारखं कोणीच प्रेम करत नाही. म्हणून संत तुकाराम महाराज सांगतात, जेणे येते चित्ती तैसे मज एकी सांभाळती. म्हणून संतांनी काय केलं, घनवृक्षस्य गो आयुष्य वृक्षस्य त्या सात जणांची उपकारासाठी निर्मिती करून ठेवली. त्यापैकी असणारी कुंती माता आहे. त्या कुंती मातेला दुःख झालं. खूप दुःख होता होता 6-7 महिने गेले. ज्या भीमाला लाडू आवडत होते ते कुंती मातेनं लाडू खायचंच बंद केले.
प्रति महिन्याला मासिक असायचं, पंक्तीच्या पंक्ती जेवायला बसायची. पण ते लाडू पानात येऊन देत होती कुंती, भीमाला लाडू आवडत होते म्हणून. असं करता करता एके दिवशी कार्तिक वद्य ती आमोशा आली आणि ज्यावेळेला आमोशा आली त्यावेळेला पंगत बसली होती. पंगत बसल्यानंतर सगळेजण बुंदीचे लाडू म्हणून आजच्या दिवसाला कार्तिक वद्य अमावस्याला भंडारा करताना लाडू करायची पद्धत आहे, त्याची लाडू पद्धत आहे. हा, मग ते सगळे जेवायला बसले. कुंतीनं लाडू वाढलेला बाजूला ठेवला आणि तेवढ्या अवधीत 8 महिन्याला भीम कुठे बसला होता? भीम पंक्तीत बसला होता. समुद्रामध्ये गेला, पाताळ लोकात गेला, नागकन्यांनी त्याला जिवंत केलं, विष काढून घेतलं. 8 महिन्याला वर आला आणि पुन्हा असणारा भीम पंक्तीतून जेवायला बसला. जेव्हा भीम पंक्तीत जेवायला बसला, जेवढा आचार्याने अन्न करून वाढते.